नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी समृद्धी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टरबूज पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकामध्ये रस शोषण किडी असेल किंवा वेल आखडणं असेल, वेलाची जी वाढ आहे ही थांब थांबलेली असेल किंवा टरबूज पिकामध्ये मुळ्यांचा विकास कशा पद्धतीनं झाला पाहिजे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी समृद्धी या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा जवळजवळ एक आठ दिवसाचा रोप ट्रान्सप्लांटिंग केलेला टरबूजाचा प्लॉट आहे. या तसंच बऱ्याच ठिकाणी आपल्याकडं बियाणाची पण लागवड मोठ्या प्रमाणात आता सध्या स्थितीमध्ये चालू आहे. तर अशाच वेळेस आपल्याकडं टरबूज लागवड केल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात आता सध्या थंडीचं वातावरण असल्यामुळं वेलामध्ये वे ग्रोथ आहे ही थांबलेली असते, वेल थांबलेला असतो आपला. तर अशा वेळेस आपण बऱ्यापैकी सल्फरचा वापर करत असतो. तर अशाच वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये जे रस शोषण किडी आहे हे पण मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं अटॅक पाहायला मिळत असतो. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला सुरुवातीचे जे पंधरा दिवस आहे म्हणजे बियाणं जर लागवड केलेली असेल तर आपलं उगवण झाल्याच्या नंतर जवळजवळ पंधरा दिवसाच्या आत आपल्याला ट्रायॉन नाव ज्याच्यामध्ये झिंक, सल्फर आणि फिप्रोनिल असं कॉम्बिनेशन आहे, तर हे आपल्याला एकरी चार किलो सोडायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काय होणार, आपल्याला आपल्या पिकाचा जो जारवा आहे तो आपल्याला इथं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेला दिसेल आणि आपण जो बेसल डोस टाकलेला आहे त्याचा अपटेक मोठ्या प्रमाणात होऊन आपल्या जो वेलाची जी वाढ आहे ही चांगल्या पद्धतीनं होणार आहे. सोबतच त्याच्यामध्ये जे फिप्रोनिल आहे हे आंतरप्रवाही कीटकनाशक आपल्या पिकामध्ये पूर्ण विषारी करून त्याच्यामध्ये येणारे जे रस शोषण किडी आहे जसं की मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी हे जे रस शोषण किडी आहे इथं आपल्याला कंट्रोल झालेले दिसेल. सोबतच त्याच्यामध्ये सल्फर असल्या कारणानं याच्यामध्ये थंडीचा जो परिणाम आहे आपल्या वेलावर जे वेल थांबलेले असतात, आखडलेले असतात, हे आपल्याला त्या ठिकाणी जो प्रॉब्लेम आहे आपल्याला तिथं थोडासा दूर झालेला दिसेल. तर मित्रांनो, याला आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता आता या ठिकाणी मल्चिंगवर आपला टरबूजाची लागवड केलेली आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की एक तेरा ते चौदा दिवस किंवा पंधराव्या दिवशी आपल्याला ट्रायॉन एकरी चार किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून सोडायचं आहे. हे सोडल्याच्या नंतर जवळजवळ एक पाच ते दहा मिनिटच आपली मोटर चालू ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला जवळजवळ दोन दिवसाचा दोन ते तीन दिवसाचा आपल्याला पाण्याचा गॅप द्यायचा आहे, जेणेकरून आपण जे सोडलेलं जे ट्रायॉन आहे हे आपल्या पिकानं लवकर अपटेक करेल आणि त्याचे जे रिझल्ट आहे आपल्याला तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, आपण या चॅनलवर आपल्या टरबूज पिकाबद्दल जे वा वॉटर सोल्युबलचे खताचे जे डोज आहेत किंवा इतर जे आपलं माहिती असेल त्याबद्दल आपण माहिती पर व्हिडिओ आपण या ठिकाणी टाक चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की व्हिडिओ जर आवडला तर आपले जे टरबूज उत्पादक शेतकरी त्यांच्यापर्यंत पाठवा. धन्यवाद.